उद्या वटपौर्णिमा. तर आजचा व्हिडिओ अगदी खूप जणांना पडलेल्या प्रश्नावर आहे, तो म्हणजे गरोदर स्त्रीने वडाची पूजा करावी काय? तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर वटसावित्रीचा उपवास हा वडाची पूजा होईपर्यंत केला जातो, नंतर जेवण केलं तरी चालतं, परंतु प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते, त्यामुळे तुमच्या पद्धतीप्रमाणे करा, तुमच्या रीतीप्रमाणे करा. आता गर्भवती महिलांनी नक्की काय करावे? समजा एक पहिल्या महिन्यापासून सहाव्या महिन्यापर्यंत, म्हणजेच पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, किती वा सहाव्या महिन्यापर्यंत तुम्ही पूर्ण कडक उपवास करू नका. फलाहार तरी करायचाच आहे, कारण तुमच्याबरोबर तुमच्या गर्भात अजून एक जीव आहे. आता गर्भवती महिलांनी वडाची पूजा करावी का? तर पहिल्या 6 महिन्यापर्यंत वडाची पूजा केली तरी चालते, पण वडाला प्रदक्षिणा घालायची नाही. फक्त जो दोऱ्याचा गुंडा किंवा सुतगुंडी नेणार आहे ते तिथं बांधायचं आणि तेथेच अडकून ठेवायचा. बाकी तुम्ही तेथे देवाला हळदी कुंकू वगैरे वाहू शकता, पाणी दूध एवढं वाहू शकता, पाया पडू शकता, प्रार्थना करू शकता, एवढं तुम्हाला 6व्या महिन्यापर्यंत चालतं. आता 7व्या महिन्याच्या पुढे असा पण विटाळ सुरू असतो, तेव्हापासून शंकराच्या मंदिरात पण जात नाहीत, कारण कालसर्प दोष बाळावर होतो असं म्हणतात, कारण तेथे नागदेवता असते, त्यामुळे 6व्या महिन्याच्या पुढेही शंकराच्या किंवा महादेवाच्या मंदिरात जात नाहीत. तसेच वडाच्या पूजेचेही आहे, वडाचे पूजन हे 7व्या 8व्या 9व्या महिन्यात पूजा चालत नाही. तसेच तुम्ही उपवासही करू नका, कारण तुमच्या गर्भामध्ये अजून एक गर्भ वाढत आहे, तुम्हाला जास्त आहाराची, आरामाची तसेच आरामाची गरज आहे. तसेच विटाळ वगैरे असेल तर 1.25 महिना झाला नसेल तरी अजून वडपूजन करू नका. तसेच पहिल्या महिन्यापासून 7व्या महिन्यापर्यंत कोणाकडून ओटी भरून घेऊ नका, कारण तुमची आधीच ओटी भरलेली आहे, तुमच्या गर्भात किंवा ओटीत आधीच एक गर्भ आहे. तसेच तुम्ही कोणाची ओटी भरू नका, वडाला सावित्रीची ओटीही भरू नका, तीही चालत नाही. तुम्ही फक्त वडाला पाया पडा, प्रार्थना करा. तुम्ही एका गर्भाची वाढ करत आहात, त्यामुळे तुम्हाला आणि तुमच्यातल्या त्या जीवाला सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या मनात फक्त भक्तिभाव असणं महत्त्वाचं आहे, बाकी देवालाही सगळं समजतं. बाकी जसं तुमच्या रूढी परंपरा असतील तसं करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, लाईक अँड शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.